तर नमस्कार मित्रांनो, मी पवन घारे स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Firobaa. आणि तुमचा हा Firobaa आता फिरतोय साताऱ्यामध्ये. तर सातारा सफरच्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मागील भागात आपण वाई महागणपतीचं दर्शन घेऊन अजिंक्यताराला भेट दिली होती. तो भाग तर तुम्ही पाहिलाच असेल, जर नसेल पाहिला तर तो आधी पाहून घ्या. आणि एक गोष्ट, आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असे नवनवीन ट्रॅव्हल, फूड आणि लाईफस्टाईल व्हिडिओज नेहमी आणत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तब्बल दोन तास अजिंक्यतारा किल्ला फिरल्यानंतर सातारा शहरातून सज्जनगडकडे जाताना आपल्याला लागली भूक. तर अचानक आठवलं इथल्या एका उपहारगृहाबद्दल मी ऐकून होतो, जिथे साबुदाणा वडा खूप छान भेटतो.
आपण आता आलोय सुपनेकर सुपनेकर अल्पोपहार इथे. इथला साबुदाणा वडा खूप छान भेटतो, तोच खायला आपण आलेलो आहे. बघूया भेटतोय का आपल्याला. फराळाचा जो काय म्हणतात त्याला शाबूवडा आहे तो खूप छान भेटतो आणि त्याच्यासोबत जी चटणी भेटते ना ती खूप छान आहे. म्हणजे आत्ता आम्ही खाल्ली, अ, चटणीमध्येच गेम आहे पूर्ण इकडचा, I think so. So इकडची चटणी आपण एकदा तरी खायला पाहिजेच, पण चटणीमध्ये गेम आहे पूर्ण यांचा. अ, शाबूवडा पण छान होता. अ, खिचडी पॅट, I think शाबू खिचडी पॅटीस चटणी एक होती आणि बटाटा, आपण बटाटा घेतलेला, बटाटा वडा घेतलेला. तो ओव्हरऑल आणि चहा, चहा पण चांगला होता. ओव्हरऑल म्हणजे या जागेला खूप छान, अ, आपल्याला म्हणू शकतो, आपल्याला ब्रेकफास्ट वगैरे भेटू शकतो, अल्पोपहार भेटू शकतो. तर, अ, नक्की आपण भेट देऊ शकतो इकडे साताऱ्यावर. साताऱ्याला आल्यावर जो आपला जुना राजवाडा आहे, जुना राजवाड्याच्या पाठीमागे आहे, अ, सुपनेकर अल्पोपहारगृह. सो नक्की भेट द्या. हा बघ काय
बोगदा केलेला जुना दगडांचा.
या बोगद्यातून आपण गेलो की सज्जनगड, आणि आपण जर राईट घेतला असता तर आपण गेलो असतो कास रोडला, म्हणजे कास पठाराच्या दिशेने.
Take the next right onto Parali Road, Sajjangad Road.
इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे.
जुन्या राजवाडापासून निघून आता आपण चाललोय परळीला, म्हणजेच सज्जनगडला. गुगल मॅप्सच्या साहाय्याने आपण सज्जनगडला चाललोय. सज्जनगडला जाताना ढगानं भरलेले हे आभाळ पावसाची चाहूल देत होता. अशा या ढगाळ वातावरणात व त्या हिरव्यागार डोंगरातून आपला प्रवास त्या गावातल्या रोडवरून खूप सुंदर होत होता. सज्जनगडला पोहोचून गाडी पार्क केली.
तर मित्रांनो, इथे पाहू शकता सज्जनगडला भरपूर गर्दी आहे. यांचं पे अँड पार्क आहे, पे अँड पार्क पण फुल आहे. आणि आम्ही गाडी रस्त्यावरच लावली खाली.
गडावर जाण्यासाठी पायऱ्या बांधल्या आहेत. या पायरी मार्गावर समर्थांनी स्थापन केलेल्या अकरा मारुतीच्या प्रतिकृती बसवल्यात.
मित्रांनो, आपण आलोय सज्जनगडावर. अ, या गडाला परळीचा किल्ला सुद्धा म्हटलं जातं. समर्थ रामदास स्वामी आहेत, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. वर मठाकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे त्याच्यामध्ये असे प्र-, समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेल्या मा ते प्रत्येक मारुती आहेत, त्यांचे असे, अ, दर्शन देणारे असे ते म्हणजे प्रतिकृती लावलेत. असं वाटतंय की आपण कोणत्या तरी, असं वाटतं आपण कोणत्या तरी असं बाहेरच्या देशात चाललो, पण ॲक्च्युली आपलं हे महा सातारा आहे मित्रांनो.
हिरव्यागार आणि शांत, जिथे फक्त निसर्गाचाच आवाज आहे, अशा या वातावरणात आम्ही गड चढत होतो. आमच्यासोबत ही गाढवासुद्धा गड चढत होती. गडावर चढताना हा पहिला दरवाजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार लागलं. हा दरवाजा क्रॉस करून लगेच आपल्याला दुसरा दरवाजा लागतो, तो म्हणजे श्री समर्थ महाद्वार. दोन्ही दरवाजांची रचना खूप सुंदर आहे आणि यावर असलेल्या या भगव्या रंगामुळे दोन्ही दरवाजे फार उठून दिसतात. समर्थ महाद्वार क्रॉस करून आपण पोहोचतो गडावरती. गडावर समर्थ रामदास स्वामींचं समाधी मंदिर आहे. रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरूनच सज्जनगडवर कायम राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांच्या शिष्यांनी त्यांची समाधी तिथेच बांधली. गडावर पोहोचल्यावर श्रीराम मंदिर व भुयारात असलेल्या श्री रामदास स्वामींचं दर्शन घेऊन आपण गेलो महाप्रसादाचा लाभ घ्यायला. इथे दररोज भाविकांसाठी महाप्रसादाची सोय असते.
समर्थ सेवा मंडळ सज्जनगड ही जी संस्था आहे त्यांच्याकडून ही भोजन म्हणजे भोजन दिलं जातं इथे. आणि या भोजन प्रसादाची वेळ दुपारी बारा ते दीडपर्यंत, रात्री नऊ वाजेपर्यंत नऊ वाजेपर्यंतच असते. मित्रांनो, आपण इथे प्रसादालयामध्ये आलो आहे आणि आता आपण थोडंसं म्हणजे प्रसाद घेणार आहे ते. आणि ते अशी लाईन लावावी लागते. तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. अशी इथे लाईन असते, लाईननुसार मग जायचं. तिथे चप्पल वेगळ्या ठिकाणी आहे, ते टॉयलेटचीही व्यवस्थित सुविधा आहे. आणि दीडपर्यंत तुम्ही या गोष्टींचा हे घेऊ शकता, लाभ घेऊ शकता.
अ, तर बघूया आपण कसं आहे जेवण.
जेवायला आत गेल्यावर मोबाईल वापरावर बंदी आहे आणि आतमध्ये एकदम शिस्तीमध्ये महाप्रसाद दिला जातो. महाप्रसाद तर खूपच छान आहे आणि महाप्रसादामध्ये असलेली लापसी तर एक नंबरच आहे. मी तुम्हाला सजेस्ट करेन की हे मिस नका करू.
मित्रांनो, इथून आपल्याला दिसतोय अ, अजिंक्यतारा, जी बाजू आपण एक्सप्लोअर नाही केली या साईडची. तिथून आपल्याला सज्जनगड दिसला असता अजिंक्यतारावरून.
सज्जनगडासारखा निसर्गसंपन्न व शांत म्हणजेच अध्यात्मकाला पूरक असलेलं वातावरण हे आपल्या साताऱ्यात आहे याचा खूप अभिमान वाटतो.
आपलं सज्जनगडचं दर्शन पण घेऊन झालंय. आपण आता गड उतरत आलोत. तर इथून आपण जाणार आहोत ठोसेघर धबधबा. बघूया.
सज्जनगडावरून खाली येऊन आपण चाललोय आता पुढच्या लोकेशनला, म्हणजेच ठोसेघर वॉटरफॉलला. पण तो आपण पाहणार आहोत पुढच्या भागात. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जितका जास्त शेअर करता येईल तितका जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.